का पूजा? पूजा हो, मला तिथं ऊस मुद्दा मारत होती काय? जोर आलता तर ऊसावर जोर दाखवायचा, नवऱ्यावर दाखवायचा असतं बाई. मग छातीत लय दुखतंय बघ, लय म्हणजे. अगं कुठं तुला पॅटेस तिखट असतोय काय बरं? नखरं करती. असं दिवसा म्हणजे असं उजेडात तर कधीच आम्ही आलो नाही इकडं ऊस तोडायला जाताना. ते लय लांब होतं ना जायचं आणि यायचं आणि लय उशीर व्हायचा. असा जीव वैतागलाय ना, तर आता बरं आहे, पण आहे माझं मला एक टेन्शन. तर त्या टेन्शनमुळं असं जीव वैतागलंय मला. असं काय करावं काय नाही मला सुचना. काल रात्रीपासून माझ्या डोक्यात तेच विचार, तेच विचार येतात. कामातला हाय म्हणून तर बरं आहे, म्हणजे त्या कामामध्ये आपलं मन रमून जातंय. शेतात बाबा कसं असतंय, लय मोठे माणसं असतात आणि त्या माणसात आपण ह्यो काहीतरी विषय सांगतो घरचा किंवा त्यो काहीतरी विषय सांगतोय, त्यामुळं जरासं बरं वाटतंय. नाहीतर सध्या मी, माझी सिच्युएशन अशी आहे, माझं कशातच मन लागेना. पडशील अगं, जरा सांभाळून पूजा, डायरेक्ट वरून उडी मारती. पुरा पाय पिचकला केला की मग अजून पळा दवाखान्याला. कोणत्या गोष्टीची तुला भीती नाही ना काय नाही, डायरेक्ट उड्या मारती. ते लाईटीचं काम, ही इथला बल्ब काढून पलीकडे लावायली. काय झालंय, आपली म्हैस असते इथं बांधलेली, तर लाईटच चालू होईना. अंधारात विचू काढायचं, ते पण शेवटी जीवच आहे ना, आपला एक सदस्यच आहे. पडशील ना ग त्रिशा. ए रोहन, खायला आणलंय पोरांना. हे तिथं वडापाव मागायला लागली नाही, आणलंय तिघांना पण. हे घे. पोरांना वडापाव कसं, ते उपाशी असतात दिवसभर.
अजून एक.
हा, एक एकच आणलंय सगळ्यांना. तू किती तर दिवस झालं व्हिडिओत आला नाही, कुठं असतो नेमका तू संध्याकाळच्या टायमिंगला? इकडून ये पाठीमागून. येवकरा तुला एक घे वडापाव. पूजा, तू पण खा एक वडापाव. पुन्हा हात धो, पहिलं खाऊन घे एक. हो, पकड. अरे थांब. अरे, आणि तुला वडा दिलाय का त्यात? काय दिलंय मी? यात तिशासाठी पॅटीस आणलेला आहे.
वडा नाही. पॅटीस.
पॅटीस टाकला आतमध्ये. अरे रोहन, तू काय टाकला आता मध्ये? तू काय टाकायला? पॅटीस आहे ती, हे वडा इथं.
हो घे, त्रिशासाठी आहे ते.
आता आला वडा. वडा द्या की.
दिलाय की, टाकलाय की.
आधी आहे.
हं, दे मग ते काढ बाहेर.
वडा वडा चाल.
वडाच आहे आर्यन, मला नको शिकवू तू.
एक द्या.
अरे मम्मीसाठी आहे एक, मी नाही खाणार. तुम्हालाच दिलंय मी चौघांना चार. 3 वडापाव होते आणि 3 पॅटीस होते तुझ्यासाठी. 8. खुश झाले पोर. जेवत नाही ना? कुठे जाताय रे तुम्ही? सायकल घेऊन तिथं यायचाल म्हणलं माग वाडा आणायला. 2 पेंडा आणल्यात आज, हो तिथं एक तिथं एक. पुन्हा बाबा आले तिकडं मी फोन केल्यानंतर सायकल घेऊन. इकडे या माझ्या पाठी मागून. चिली पिली
खाल्लेलं मग पॅकेज दिलं.
इकडून ये की मागट ना.
म्हणून हे नाही पॅकेज सध्या.
आता तो म्हणतोय मला वडापाव नको, पॅटीस द्या.
मला वडा द्या, वडा द्या.
माझ्या ह्या चिल्या पिल्यांच्या तोंडाकडे बघून जगायलोय मी सध्या तरी. हे पूजा खातो पण एक मम्मीला द्या. तू खा पॅटीस खा. ती पण काय करते दिवसभर जेवत नाही ना काय नाही. तिच्या आजीजवळ जाती, जरा सपक भाजी आणलेल्या असतात त्यांनी. अगं तू खा, त्याला हाय, तू खा, तू खा. नको तुझं तू खा म्हणलं ना. आता तुझं तू खा.
मग अजून द्या वडापाव द्या.
लय टेन्शन आहे, म्हणजे लय टेन्शन आहे. या टेन्शनमध्ये कोणी मला अशा कमेंट करू नका की त्यानं माझं अजून टेन्शन वाढेल आणि मी अजून डिप्रेशनमध्ये जाईल. तुम्हाला चांगलं बोलू वाटलं, धीर दे वाटलं तर द्या. खूप जण आहेत धीर देणारे आणि काही जण असे आहेत वाट लावणारे. उलट अशा कमेंट करणार की अजून जास्त टेन्शन यावं असं. पूजा बल्ब फुटेल तसं नाही चालत काय? वायर तर जळाली आहे किंवा तो होल्डर तर जळालाय. ठोक पहिलं घे म्हणलं ना वडापाव तुला एक.
मला एक दोन आहे.
आता खाल्ला ना तू, मग तुला मम्मीला एक आणि ह्याला लागत्यात परत पॅटीस आहे ते.
दोन आहेत त्याच्यात.
एकच वडा आहे रे, त्यानं ठेवलाय परत रोहन, तो खाईल की.
ते आता तुला दोन दोन.
कुठं दोन दोन?
ती एक आणि ही एक पण हे खाणार.
अरे हावऱ्या, त्याला पण दिलंय आणि तुला पण. हा सोड सोड की सोड, थांब ना, मी देतोय सगळ्यांना माझ्या हातून. हा मुद्दाम अजून उद्या ऊस मार मला, अजून तुझ्या ताकद येऊ ऊस मारायला.
मुळा.
अरे रोहन, माझ्या हातात मोबाईल आहे बरं का, व्हिडिओ चालू आहे. अशा जोरात ऊस मारला माझ्या हातावरती, मोबाईल पडला. पहिलं पण एकदा कानाजवळून गेला, दुसऱ्यांदा इथं लागला हाताला, आणि तिसऱ्यांदा पुन्हा हाताच्या मोबाईलवर. 3-4दा ऊस मारलं तिनं मला.
लागो.
मुद्दाम मारती मला तिथं. एकतर माझं मला टेन्शन आहे, आतल्या आत मी झुरतोय त्या टेन्शनमध्ये. ते माझं माझ्या जीवालाच माहिती आहे का नाही का चिमणे? तुला आणि मलाच माहिती आहे ना. काय झालंय?
रडायली.
होय. जेवताय ना तुम्ही दोघं भाऊ शाळेत आल्यानंतर खाताय ना?
नाही.
इकडं तिकडं का पळतो रोहन?
जेवायला गेलं, बॅट बॅट खेळताना एका पोराला दुसरा पोर दातावर हाणला.
कोणाच्या दातावर?
त्यावर ते पोर.
तुम्हाला तर नाही हाणायला ना?
आम्ही लय हाणला, ते पोर हाणलं त्याला.
शाळेवर जेवण करायला गेलते काय दोघं पण? काय होती भाजी? काय काय होतं खायला? अंधार पडलाला का आता?
तर
हा.
डाळ.
डाळ भात आणि भाकरी असं चांगलं बनवतात, चविष्ट.
हा.
मस्त. मग आम्ही हॉस्टेलला असताना, म्हणजे मी तर काय तिथं राहायला नव्हतं, पण जायचो असं, असती भाकर असायची जाड जाड. पोहेमध्ये तर त्या पोत्यातले कलतानी पोते तुला माहीत आहे का नाही काय माहीत?
माहीत आहे.
कलतानी पोते म्हणजे ते मासेवाले लटकवत्यात बघ, तसलं पोतं नसते काय, त्या पोत्यांचे धागे असायचे पोहेमध्ये.
माहीत आहे, हा माहीत.
आम्ही कधी तर आळी निघायची मधी, परत ते सरांना दाखवाय पोरं जायचे. भाजी लई मस्त असते रे, पण फोडणी दिलेली एकदम मस्त. का काढते ग पॅन्ट तू त्रिशा?
<laughs>
वड वरती वड. हा, सुसू आलंय म्हणायचं, सुसू. हा.
टॉयलेट.
चला बाय, अंधार झाला.
बाय.
बाय, अंधार झालाय, बाय.